गुलमोहर रेस्ट हाऊस येथे हिंदूएकता आंदोलन पक्ष येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवणार, बैठक संपन्न. धुळे शहरातील गुलमोहर रेस्ट हाऊस येथे आज दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजता हिंदूएकता आंदोलन पक्ष धुळे जिल्ह्याच्या वतीने बैठक घेण्यात आली. या बैठकीप्रसंगी या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग भाऊ बावरे, प्रदेशाध्यक्ष सुदर्शन अण्णा शितोडे, नाशिक अध्यक्ष राजेंद्र नेरकर, शिवाजी कापसे, धुळे जिल्हाध्यक्ष मनोज घोडके, उपजिल्हाध्यक्ष भरतसिंग राजपूत, मार्गदर्शक मधुकर गाडेकर, अजय माडी, अमोल पाटील, पुंजाराम सोनवणे, लालचंद पाटील, जितेंद्र सोनार, ईश्वर अहिरराव, पवन सोनार, गोविंदा सोनवणे, सागर जाधव, राकेश भालेराव आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर ही बैठक या ठिकाणी घेण्यात आली. तर येत्या निवडणुकीत महायुतीने आम्हाला विचारात घ्यावे, अन्यथा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या स्वबळावर लढवल्या जातील, असा निर्णय या ठिकाणी हिंदूएकता आंदोलन पक्षाच्या वतीने घेण्यात आला असून या बैठकीप्रसंगी या ठिकाणी पदाधिकाऱ्यांचा सत्कार कार्यक्रम देखील पार पडला. दादा बोला.
आज या धुळे शहरामध्ये हिंदूएकता आंदोलन पक्षाची बैठक मनोज घोडके जिल्हा प्रमुख आहेत, त्यांनी या ठिकाणी बोलवली होती. हिंदू एकता काही नवीन नाही राज्यात. धुळ्यामध्ये अतिशय मोठं काम शिवसेना भाजप राष्ट्रवादी काँग्रेसच्याही मोठं पेक्षा मोठं काम या हिंदू एकतेचं धुळे शहरात तालुक्यात फार मोठं चालू होतं. त्या संदर्भात राज्यामध्ये आता आम्हाला एक पक्षाची मान्यता मिळाली आहे. हिंदूएकता आंदोलन पक्ष म्हणून राज्यात आणि केंद्रात या ठिकाणी दोन्ही मान्यता रामसिंगजी भाऊ आहेत राष्ट्रीय अध्यक्ष, त्यांच्या नेतृत्वाखाली या देशात मी प्रदेशाध्यक्ष सुदर्शन अण्णा शितोळे, राज्यात अतिशय चांगलं काम हिंदूएकता पक्षाचं या ठिकाणी चालू आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने येणाऱ्या ज्या स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत, उदाहरणार्थ जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती, महानगरपालिका धुळे शहरातली, या ठिकाणी हिंदूएकता आंदोलन पक्ष हे स्वबळावर निवडणुका लढवणार आहोत. जर आम्हाला कुठले धुळे धरणं कुठल्या पक्षाचे आम्हाला पटले, त्यांना आमचे पटले, तर आम्ही त्यांच्या संघ युती करण्याच्या संदर्भात आम्ही चर्चा करणार आहोत की हिंदुत्व गेली 40 वर्ष राज्यात हिंदू एकतेकडेच आहे. शिवसेनेकडे उभाकडे हिंदू एक तर राहिलेलं नाही, लक्षात आले राज्यातल्या लोकांना. हिंदू म्हणून देशात गेली 30 वर्ष आमचा संघर्ष आहे. समान नागरिक कायदा झाला पाहिजे राज्यात, राम मंदिरचा प्रश्न या ठिकाणी अयोध्येमध्ये राम मंदिर बांधलं पाहिजे, गोहत्या बंद झाली पाहिजे, 370 कलम जे दिल्लीचं आहे ह्याचं काश्मीरचे हे रद्द झाले पाहिजे, ह्या मागण्या आम्ही गेली 30 वर्षापासून लावून धरले. भाजप आत्ता सत्तेवर आल्यानंतर म्हणायला लागले. आम्ही मोदींचं त्या ठिकाणी अभिनंदन केले की अतिशय चांगलं काम भाजपचे नेतृत्व मोदी साहेबांनी जे हिंदू हिताचं काम ते देशामध्ये केल्यामुळे आम्ही मोदींचं या ठिकाणी स्वागत करतो आणि येणाऱ्या निवडणुका आम्ही स्वबळावर या धुळे शहरातल्या कुठल्याही स्वराज्य संस्था ज्या असतील त्या स्वबळावर लढवणार असल्याचं रामसिंगजी बावरी, मी स्वतः अण्णा शितोळे प्रदेश अध्यक्ष, मनोजजी घोटके जिल्हा प्रमुख आणि त्यांची इतर कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वर्ण जाती विसरून जाऊ, हिंदू सारे एक होऊ, राष्ट्राच्या उद्धारासाठी एक दिलाने काम करू, म्हणून हिंदू एकता आंदोलन संघटना ते राजकीय पक्ष अशी वाटचाल गेले 42 वर्ष आम्ही करत आहोत. हे सर्व करत असताना धुळे शहर, जिल्हा आणि उत्तर महाराष्ट्रात काही हिंदू एकता आंदोलन कोणालाही नवीन नाही. हिंदू एकता आंदोलन संघटना ते आता पक्ष 2001 पासून पक्ष केलेला आहे. आम्ही सातत्याने भारतीय जनता पार्टी, शिवसेना या युतीला पाठिंबा देऊन त्या ठिकाणी सक्रिय पाठिंबा देऊन त्यांना निवडून आणलं. आत्ताच्याही निवडणुकीत आम्ही विखे पाटील असतील, माझ्याकडं ज्या महिला उमेदवार आहेत फरांदे मॅडम, इतर अनेक उमेदवारांचे नावं सांगता येतील, पण उत्तर महाराष्ट्रातल्या ह्या तुमच्या धुळे जिल्ह्यातले जयकुमार रावळ जे पालकमंत्री आहेत, या सर्वांना आम्ही मदत केलेले हिंदू एकता आंदोलन पक्ष म्हणून. आता सातत्याने प्रदेशाध्यक्ष यांनी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जर भारतीय जनता पार्टी, शिवसेना जी महायुती आहे त्यांनी आमचा विचार केला नाही तर आम्ही स्वतंत्रपणे निवडणुका लढू. कारण देशाचा प्रश्न होता, लोकसभेलाही आम्ही त्यांना मदत केली, विधानसभेतही त्यावेळी थोडंसं हिंदुत्वाच्या विरोधात वातावरण चाललं होतं, अनेक ठिकाणी हिरव्या चादरी निघणं आणि दंगली घडणं असे प्रकार चालू होते. मग हिंदू हिताच्या आड आम्ही यायचं नाही म्हणून आम्ही त्यावेळी भूमिका घेतली आणि युतीला पाठिंबा दिला. पण युतीच्या नेत्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी सांगतो की आज या देशात श्रीराम मंदिर जन्मभूमीवर झालं पाहिजे. ज्यावेळी पूजा करायला अयोध्येमध्ये कोर्टाने परवानगी दिली त्यावेळी नाशिकमध्ये आम्ही सर्वात जास्त मोठं आंदोलन छेडलं. आम्ही आंदोलन म्हणून का म्हणून राहिलो की त्यावेळी आंदोलन करायचं नव्हतं, आम्हाला आनंद उत्सव साजरा करायचा होता. हत्तीवरून साखर वाटणे, पेढे वाटणे असे हे करायचं, तर त्यावेळी नाही नाही मुस्लिम समाजाचा विरोध आहे, तुम्हाला हे श्रीराम जन्मभूमीचं काही करता येणार नाही, असं त्यावेळेचे अशोक कृष्ण अंकोला म्हणून SP होते, त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही आपल्या तमाम हिंदू लोकांना आव्हान केलं आणि लाखाच्या वर लोक एकत्र येऊन जुन्या नाशकातल्या ज्या ठिकाणी मुख्य मिरवणूक वाकडी बाराव या ठिकाणी निघती, मुस्लिम एरिया तिथून जवळ आहे, तिथून ती 1 लाखाची मिरवणूक आम्ही काढून दाखवली. त्यावेळी मुंबईचे महापौर छगनराव भुजबळ होते, ते आमच्या मागं मागं आले होते. मग हिंदू एकता आंदोलनाने समान नागरिक कायदा होण्यासाठी दुचाकी वाहनांचा मोर्चापासून अनेक ग्रामपंचायतापासून तर महानगरपालिका आणि विधानसभेपर्यंत आम्ही त्या ठिकाणी ठराव पाठवले आणि सातत्य ठेवलं. माननीय नरेंद्रजी मोदी यांचं सरकार हे हिंदू हिताचं सरकार आहे, त्यांना आम्ही कायमच सहकार्य केलेलं आहे. आता या महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार आपणही हिंदू हिताचं काम करावं. मी एक त्यांनी आता जाहीर केलं, मुख्यमंत्र्यांचं खऱ्या अर्थाने अभिनंदन या ठिकाणी करतो की ज्या गडकिल्ले आहेत त्यांच्यावर हिरव्या चादरी लागल्या असतील, दर्गे असतील, जे असं अतिक्रमण केलं गेलं असेल ते काढणार आहेत. मी हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीनं त्यांचा जाहीर आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. हे चांगलं काम आहे. प्रतापगडला जी जया कबर होती ती सुद्धा हलवण्यासाठी हिंदू एकता आंदोलनानेच कायम भूमिका घेतलेली होती आणि त्या माध्यमातून मागचे मंगलप्रभात लोढा आणि सुधीर मुनगंटीवार यांनी विशेष प्रयत्न करून एकनाथ शिंदेच्या काळात ती सुद्धा त्या ठिकाणी प्रतापगडावरचं ते अतिक्रमण हटवण्यात आलं. असं सर्व असताना आमची सातत्याने कार्यकर्ता हा काम करत असतो, त्याला कुठंतरी सन्मान मिळावा हे हिंदू एकताची भूमिका आहे. म्हणून आम्ही युतीच्या लोकांना आव्हान केलं आहे की जर तुम्ही आम्हाला ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेत सामावून घेतलं नाही तर आम्ही तुमच्या विरोधात निवडणूक लढू.
जय श्रीराम. आज हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री रामसिंग भाऊ बावरी व प्रदेश अध्यक्ष सुदर्शन अण्णा शितोळे व आमचे काही अध्यक्ष हे आज धुळे जिल्हा दौऱ्यावर आले असता आज गुलमोहर रेस्ट हाऊस या ठिकाणी येणाऱ्या स्थानिक निवडणुका असतील त्यासाठी बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीला हिंदू एकता आंदोलन पक्षाचे विविध पदाधिकारी आज उपस्थित होते व आज या बैठकीत भाऊंनी आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले व येणाऱ्या निवडणुकीत कशा प्रकारे लढता येतील या संदर्भात आम्हाला कळवण्यात आले. तर आम्ही शिवसेना असो, भाजपा असो, महायुतीचं जे सरकार आहे यांना आम्ही विनंती करतो की ज्या निवडणुका होणार आहे युतीच्या माध्यमातून यामध्ये आम्हालाही समाविष्ट करण्यात यावं, अन्यथा आम्ही हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवू असे आम्ही आज जाहीर करतो. एवढं बोलतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय हिंदू राष्ट्र.